नमस्कार, मी मनीषा कुलकर्णी, आपल्या घेई छंद मकरंद या ग्रुपची, गाण्याच्या ग्रुपची एक सभासद. प्रयाग सर अतिशय त्यांचा अभ्यास आहे आणि ते प्रत्येकाचं गीत, गीतकारांच्या, गायिकांच्या जन्मदिन, स्मृतिदिन आपल्या ग्रुपवर टाकत असतात. आपल्या सभासदांचे पण ते आवर्जून त्यांना शुभेच्छा वगैरे, वाढदिवस वगैरे टाकत असतात. तर म्हटलं मलाही थोडीशी स्फूर्ती आली, म्हटलं यांची माहिती घ्यावी आपण, ज्यांची नाही आहे त्यांची, आणि ग्रुपवर सादर करावी गाण्याचे मुखडे आणि माहिती थोडीशी. आजच्या त्यांच्या तारखेमध्ये जन्मदिन ग वा बेहरे, कल्पना कार्तिक, ताहिर हुसेन, लकी अली. आणि स्मृतिदिनमध्ये पंडित विष्णू भातखंडे, डेव्हिड, याचा मला नीट बोध झाला नाही आहे की डेव्हिड म्हणजे जुने चरित्र अभिनेते जे होते डेव्हिड, ते का कोणाचं नाव ते मला कळलं नाही. प्रिया तेंडुलकर, दत्ता डावजेकर, अशोक केळकर आणि वीणा चिटको. आता ग वा बेहरे यांची माहिती मी काढली तर गणपती वासुदेव बेहरे 1922 ते 1989 असा यांचा कालावधी आहे. मराठी लेखक, पत्रकार, यांचं टोपण नाव अनिल विश्वास. सुमारे 30 पुस्तकांचं लेखन. आपल्या कानावर काही नावं असतात पण इतकं आपल्याला माहिती नसतं. सरांच्यामुळं निदान आम्हाला हे आता माहिती तरी होते. कल्पना कार्तिक. आता देवानंद आणि सुरैया यांचं जे गाजलेलं अगदी म्हणजे लग्नापर्यंतचं आलेलं जे प्रकरण होतं ते काही कारणाने झालं नाही, परंतु कल्पना कार्तिक देवानंद यांच्या आयुष्यात आल्या, त्यांच्या पत्नी झाल्या आणि त्याच्या आधी त्यांनी 5-6 चित्रपटात त्यांच्याबरोबर काम केलं. त्यापैकी 9 दो ग्यारह यातलं एक गाजलेलं गीत आणि त्याच्यात 2 ओळी मुखडा मी सादर करते. आँखों में क्या जी वो पहला बादल, बादल में क्या जी किसी का आंचल, आंचल में क्या जी अजब सी हलचल, आँखों में क्या जी. आता ताहिर हुसेन. ताहिर हुसेन हे आमिर खानचे पिता. ते निर्माता, दिग्दर्शक, लेखक असे बऱ्याच आघाड्यावर काम करत होते. त्यांनी काही चित्रपट निर्माण केले. त्यात प्यार का मौसम, कारवां, अनामिका असे गाजलेले पण चित्रपट होते. त्यांच्या चित्रपटातलं एक मी मुखडा गाण्याचा सादर करते, प्यार का मौसम चित्रपट. तुम बिन जाऊं कहाँ के दुनिया में आके, कुछ न फिर चाह सनम तुमको चाह के, तुम बिन लकी अली, हास्य कलाकार मेहमूद यांचा लकी अली हा मुलगा. 90च्या दशकामध्ये गायक म्हणून त्यांनी बरंच नाव कमावलं, पण दुर्दैवानं काही कारणाने ते मागं पडले. त्यातला कहो ना प्यार है आणि कोई मिल गया यापैकी गाणी त्यांनी गायलेली होती. तर त्यातलं एक गाणं ऋतिक रोशनवर अभिनीत, ऋतिक रोशन अभिनीत असलेल्या त्यांच्यावर चित्रित झालेलं होतं आणि गाणं अतिशय फेमस झालेलं होतं. एक पल का जीना फिर तो है जाना, तुम तो क्या लेके आए थे, खाली हाथ है जाना, बस प्यार के हो मीठे बोल झिलमिलाए, हंस के दुनिया को हसाना, ऐ मेरे दिल तू गाए जा. मधली चाल काही मला इतकी जमलेली नाही आहे. आता प्रिया तेंडुलकर. प्रिया तेंडुलकर म्हटलं की आपल्यासमोर डोळ्यासमोर येतात ते लेखक विजय तेंडुलकर. विजय तेंडुलकरांच्या या कन्या प्रिया तेंडुलकर यांनी एक हिंदी रजनी ही मालिका अतिशय सुपरहिट झाली होती आणि त्याचं टायटल सॉन्ग आहे ते मी मुखडा सादर करते. लड़की है एक नाम रजनी है, रजनी की एक ही कहानी है, देखे जहाँ बुराई वहाँ ये टकराई है, सच्चाई से कभी नहीं वो टलती है. दत्ता डावजेकर. दत्ता डावजेकर हे आपल्या मराठीतले प्रसिद्ध संगीतकार. तर त्यांनी पण बऱ्याच चित्रपटांना संगीत दिलं, पाठलाग वगैरे. त्यातल्या एक बऱ्याच चित्रपटांना दिलं, त्यातल्या एका चित्रपटातल्या गाण्याचा मी मुखडा सादर करते. भारतीय नागरिकांचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. आता अशोक केळकर हे मराठी भाषेचे मोठे वैज्ञानिक अभ्यासक. त्यांचं पूर्ण नाव अशोक रामचंद्र केळकर. विश्वकोश वाई येथं त्यांचं नाव आहे. हे आंतरराष्ट्रीय भाषा वैज्ञानिक होते. यांच्या नावाचा महाराष्ट्र शासनातर्फे भाषेबद्दलच्या अभ्यासासाठी पुरस्कार दिला जातो. वीणा चिटको ह्या गीतकार. त्यांच्या गाणी काहीच ठराविक गाणी प्रसिद्ध आहेत. त्यातलं एक गाणं मी मुखडा सादर करते. पूर्वेच्या देवा तुझे सूर्यदेव नाव, पूर्वेच्या देवा तुझे सूर्यदेव नाव. आणखीन एक गाणं. अंबरातल्या निळ्या घनांची शपथ तुला मयुरा रे, फुलवित ये रे पिसारा मयुरा रे, फुलवित ये रे पिसारा. तर सरांच्यामुळं हा एवढा माझा अभ्यास झाला आणि आता हा मी व्हिडिओ टाकणार आहे माझ्या आदर्श पंक्तीतला सुद्धा, कारण तिथंसुद्धा बराच प्रतिसाद मिळतो आहे. तर सरांच्यामुळं मला हे बरंच अभ्यासायला मिळालं. आणि माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला पटापट सबस्क्राईब करा, नंतर कॉमेंट्स द्या आणि लाईक्स द्या आणि बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब मात्र करा. धन्यवाद. जय श्रीराम.